नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेसाठी आता प्रचार सुरू झालेला आहे, नारळ फुटलेला आहे. प्रत्येक उमेदवारांना आता केवळ 10-12 दिवसात प्रत्येक मतदारांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. त्यासाठी आता प्रचाराला वेग आलेला आहे. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 20 मधील महायुतीच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार नेहा अभय तेंडुलकर यांचा परिचय. खरं तर नेहा तेंडुलकर हे नाव घेतलं की लक्षात येते की स्वराज्य महिला मंचच्या वतीनं त्यांनी गेल्या काही वर्षात केलेलं प्रचंड काम. पती अभय तेंडुलकर यांच्या खांद्याला खांदा लावून गेले अनेक वर्षे नेहा तेंडुलकर हे अतिशय चांगलं काम केवळ प्रभाग नव्हे तर प्रभागाच्या आसपास सुद्धा करत आहेत. त्यामुळे महिलांच्या सबलीकरणात प्रचंड योगदान असणारं नाव म्हणजेच नेहा तेंडुलकर. मुळात अभय तेंडुलकर हे सामाजिक कार्यकर्ते, समाजासाठी काहीतरी करायला हवं या इच्छेनं या समाजाने समाजकारणाने राजकारणात त्यांनी भाग घेतला. गेल्या काही वर्षात प्रचंड कामं त्यांनी या प्रभागात केलेली आहेत. जे विविध कामं म्हणजे रस्ते, गटर्स याच्या पलीकडे जाऊन रस्ते आणि गटर्ससाठी त्यांनी प्रचंड निधी आणला. एकेका रस्त्यासाठी 1-1 कोटी, 1.5 कोटी निधी त्यांनी आणलेला आहे. म्हणजे देवकर पानंचे साई मंदिर ह्या रस्ता असू दे, त्याला 1.5 कोटी रुपये आणलेले आहेत. आणखीन काही रस्ते आहेत त्यासाठीही जवळजवळ 1 कोटी निधी त्यांनी आणला आहे. म्हणजे किमान 10-15 कोटी रुपयेचा निधी त्यांनी भागातल्या विविध कामासाठी आणलेला आहे. त्यामुळं काम हेच महत्त्वाचं असं मानून ज्या अभय तेंडुलकर यांनी कामाला सुरुवात केली, त्यांच्या बरोबरीनं नेहा तेंडुलकर यांनीही सर्व क्षेत्रात निश्चितपणे काम केलेलं आहे. म्हणजे अगदी त्यांच्या या कामाबद्दल त्यांना भारत सरकारचा पुरस्कार मिळाला, अनेक ठिकाणी गौरव ही झालेला आहे, विविध दैनिकांनी त्यांचा कामाचं गौरव केलेलं आहे. बुद्धिबळ स्पर्धा असू दे, मुलांसाठी कॅम्प असू दे, महिलांसाठी विविध उपक्रम त्यांनी विशेषतः राबवलेले आहेत. म्हणजे गौरीच्या खेळ असू दे, दांडिया वर्कशॉप असू दे, योगाचं शिबिर असू दे, विविध प्रशिक्षण असू दे, म्हणजे विविध प्रमाणात महिलांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. गणपती सजावट असू दे, नवरात्रोत्सवात विविध कार्यक्रम त्या सातत्यानं घेतात, महिला दिनी विविध स्पर्धा त्या निश्चितपणे घेतात. गारमेंट, कापडी बॅग यांचं प्रशिक्षण असू दे, पणतीचं प्रशिक्षण असू दे, त्यांचं कायम महिलांसाठी धडपड ही सुरू असते.